हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी कारलं ची भाजी करणार आहे, अगदी साधी सोपी नवीन पद्धत. चला तर आज कारलं स्वच्छ धुवून घेते आणि आता त्याला चिरायला घेते. मोठ्या मोठ्या फोड्या करून घ्या. चला तर मग माझ्या फोड्या करून झालेला आहे. आता त्याला दोन फाकं करून घेते आणि बिया काढून घ्या. कारल्याचे प-, बिया काढून झालेलं आहे. चला तर आता चवीनुसार मीठ घालते मी, हळद एक चमचा. आता ह्याला एक जीव करून घ्या. लिंबू घेतलेला आहे, लिंबू जरा पिळून घ्यायचं. चला तर मग आता गरम पाणी करून घेते कारल्याला शिजायसाठी. पाच ते दहा मिनटं चांगलं शिजवून घ्या. चला तर आता मसाल्याची तयारी करते. तव्यामध्ये शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि मिक्सरला लावत आहे. आणि आलं लसूणचं घालून घ्या, आलं लसूण आणि मसाला लावून घ्या. चला तर मग कारलं पण माझं इथं शिजून झालेलं आहे. अगदी साधं सोपं कारल्याची भाजी. मसाला तयार झालेला आहे माझं आणि कारलं पण माझं शिजून झालेलं आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे, एक ते दोन चमचे, जितकं ऑइली लागते तेवढं तुम्ही घालू शकताय. कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा तांबूस कलर यूजपर्यंत चांगला भाजून घ्या. आणि जे मसाला केलेला आहे ते मसाला वरनं घालून घ्या. तेलातच कांद्यातच फ्राय करून घ्या चांगलं. थोडं जिरं वरनं घाला. चटणी जितकं तुम्हाला तिखट लागते तितकं तुम्ही घालू शकता, एक ते दोन चमचे. आता कारले शिजलेलं आहे ते ते घालून घ्या, मसाल्यामध्ये भाजून झालेलं आहे. आता चांगल्यापैकी त्याला परतून घ्या, एकजीव करून घ्या चांगलं. अगदी साधं सोपं आहे कारल्याची भाजी, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि अर्धा ग्लास पाणी घालून घ्या.
वरनं कोथिंबीर घालून घ्या. हे बघा, अशा प्रकारे कलर आलेला आहे, छानपैकी कट पण आलेला आहे. अगदी साधं सोपं आहे कारल्याची भाजी. चवीनुसार वरनं मीठ घालून घ्या. चला तर माझे माझी कारल्याची भाजी शिजून झालेली आहे. पाच ते दहा मिनिटात माझी कारल्याची भाजी झालेली आहे. अगदी साधं सोपं. तुम्हाला कशी वाटली कारल्याची भाजी मला कमेंटमध्ये नक्की कळवा. हे बघा, अगदी भाकरीसोबत खाण्यासाठी लजीज झालेलं आहे आणि कडू नाही, अगदी साधं सोपं बनवलेलं आहे. चला तर भाकरी पण तयार झालेली आहे. आता एका भांड्यात मी भाजी काढून घेत आहे. असंच माझा व्हिडिओ बघा, माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. कसं वाटलं कारल्याची भाजी नक्की कमेंटमध्ये कळवा. बाय.